हॅलो, हाय, नमस्कार. चिकू चेरी आणि आई या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. काय काय दादू, काय काय कुठे जायचं बाहेर? काय कुठे जायचं बाहेर?
दिदू.
हा, बाहेर जायचं. आईची कशी घ्यायचं मग? आईची कशी घ्या मग? आई देऊन जाईल बाहेर तर असं इकडून. असं रिश्वत ए, रिश्वत आहे.
आणि इकडं आणि इथं आणि दिदू कोणाची आहे? <laughs> दिदू कोणाची आहे? दिदू कोणाची आहे? इकडे चल दादू, पाय दाब चल. नीट नीट थांब. हा, आता कर. कर जय बाप्पा कर कर कर. अरे जय बाप्पा कर. हा, सुखात ठेव, सुखात ठेवा. जय बाप्पा, जय बाप्पा, सुखात ठेवा.
बस.
बास दिदू, बास बास बास.
आणि दादू?
माझी गुड गर्ल.
दादू.
चल दादू, जय बाप्पा कर. चल बाबाचा, चल लवकर.
असं करा.
माझा कर जय बाप्पा. कर जय बाप्पा, चल कर जय बाप्पा कर. जय बाप्पा, जय बाप्पा, जय बाप्पा काय सांगितलंय ना तुला? बाप्पा जय बाप्पा, जय बाप्पा, सुखात ठेव.
काय दादू काय? हां, काय काय करतो? हां,
जय बाप्पा करा, जय बाप्पा.
काय करतो? जय बाप्पा करायचा आईचा? जय बाप्पा करणार तू? रघुनी बच्चा झाला तू? हां,
हा.
आता काय पाहतो निसता?
कुठे फटा, कुठे फटा? तू कुठं कुठं फोटा आहे? कुठं आहे? कुठे जायचं सांग मला. कुठं जायचंय? कुठं जायचंय? कुठं जायचंय? कुठं बाहेर जायचं? कशाला कशाला बाहेर जायचंय? हा, आणि हेड कुठे आहे तुझं? हेड हेड कुठे आहे? हो, इकडे चल चल.
ये दिदू, अय्यो पडलो पडलं पडलं ना? दगड थोडं आहे का बाहेर? हा थांब थांब, घालतो घालतो बाबा, एकच मिनिट घालतो. हा घालतो ना बाबा. हा तूच म्हणली ना बाबा घाल, दिदूला घालू होय. अय्यो शाली शाली शाली, मला माहितीच नव्हतं दिदूला घाल म्हणली तू. हा तू काय म्हणतो बाबा घाल, मग म्हणे दिदूला घाल. हे सँडल कुणाचे आहेत? सँडल कुणाचे आहेत? कुणाचे आहेत सँडल? कुणाचे आहेत सांग. बरं दिदू कुणाची? हा दादाचा आहे वय. आणि दिदू कुणाची आहे? दिदू कुणाची आहे? सँडल कुणाचे आहेत? Where is your head? ये. Where is your eyes? Eyes? ये wow. Where is your nose? Nose? Yes. Where is your ear? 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 Ear, ear. Yeah, good girl. Yeah. Where is your hands? Hands? Yeah, good girl. And where is your leg? Oh, mama. Where is your teeth? Yeah. And where is your hair? Hair, hair. Here. Yeah. And and where is your tongue? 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 Oh. Oh, oh. Wow, wow. Where is your fingers? Fingers. Huh?
Didu fingers, Didu तुला आईने शिकवलंय ना?
Did your fingers? Where is your fingers? Yeah! Whoa, whoa, whoa. Where is your stomach? Where is your stomach? Wow, good girl. Where is your cheek?
ये
Cheek, cheek. Yeah, good girl.
Clap clap करायला.
Huh? Clap, clap, clap. Gudiya, clap, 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 clap.
हम्म.
Gudiya, clap कर. गुडिया, round, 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 round.
आईकडे बघ. आता नाही काय करणार. तिला कळलं Mobile चालू आहे.
Clap, clap, clap.
याला विचारा याला.
Dadu, where is your head?
Head. Wow, yay. Where is your hands? Yay. Where is your eyes? Eyes, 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 bacha. Eyes. Where is your nose? Nose. Yay. Where is your eyes? Eyes.
डोळे बिचकवतो फक्त.
Uh, where, where is your ear? Ear. Where is your ear?
Dadu.
Where is your tongue? Tongue. Tongue. Where is stomach? Stomach, stomach.
त्याला फक्त खेळायला पाहिजे.
माठा. ए.
दीदीचा आहे तो सँडल. ती दीदी बोलते ना, दीदीचा आहे, दे.
तुझा की दादू?
येलो दीदीचा आहे ना?
झाले सगळं वास येतो इकडे.
दीदी, तुझा कोणता आहे?
खरं खरं तर तू डीमार्ट मध्ये तेव घेतला होता.
दीदी, तुझा कोणता आहे? दीदी, तुझा को येल्लो कोणता आहे?
हा.
येल्लो आहे.
एक.